सुपारी देऊन जांभळीतील पाटील यांचा खून, मुख्य आरोपी विठ्ठल शिंदे अटकेत, 5 दिवसांची पोलीस कोठडी. जांभळी, तालुका शिरोळ येथील संदीप भाऊसाहेब पाटील, वय 44, यांच्या निर्घृण खून प्रकरणातील मुख्य संशयित विठ्ठल अण्णाप्पा शिंदे, राहणार शहापूर इचलकरंजी, याला अखेर शिरोळ पोलिसांनी अटक केली आहे. बुधवारी दिनांक 18 फेब्रुवारी दुपारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. पोलिसांच्या माहितीनुसार शिंदे यांनी सुपारी देऊन पाटील यांचा खून घडवून आणल्याची कबुली दिली आहे. मात्र खुनामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून त्याबाबत सखोल तपास सुरू आहे. या गुन्ह्यातील इतर संशयित आरोपी मुकेश बाळू जावीर, रवींद्र रतन कांबळे, रतन मोहन कांबळे, लक्ष्मण उर्फ छोट्या तानाजी शिंदे आणि मनोज चंद्रकांत अंबोलकर यांना यापूर्वीच अटक करण्यात आली असून त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. 28 जानेवारी रोजी रात्री 9:30च्या सुमारास जांभळी जयसंकूर मार्गावरील नांदणी हद्दीतील कुर्डे मळ्याजवळ पाटील यांच्यावर लोखंडी रॉड व धारदार शस्त्राने डोक्यात वार करून त्यांची हत्या करण्यात आली होती. घटनेनंतर आरोपी फरार झाले होते. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली शिरोळ पोलिसांनी तपासाची सूत्रे जुळवत मुख्य आरोपीला अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.